मित्रांनो, आज आपण बघणार आहोत bhutkal vakya. 1. वडिलांनी मला सायकल आणली. 2. आम्ही मंदिरात दर्शन घेतले. 3. गाडी वेळेवर आली नाही. 4. पक्ष्यांनी झाडावर घरटे बांधले. 5. बहिणीने गोड गाणी म्हटली. मित्रांनो, हा व्हिडिओ बघण्या अगोदर या चॅनेलला सबस्क्राईब करा व आपल्या व्हिडिओला लाईक करा व कमेंट करा. 6. शाळेत सभा झाली. 7. चिमणी झाडावर बसली. 8. कावळा झाडावर बसला. 9. आजी मंदिरात गेली. 10. रामने बासरी वाजवली. 11. सखीनं सुंदर कविता म्हटली. 12. मी चहा पिऊन अभ्यास केला. 13. आम्ही काल नदीवर गेलो. 14. आम्ही काल बाजारात गेलो. 15. आजीने पोहे केले.